लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत व तेरणा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ढोकी कारखान्याकडे ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला काही युवकांनी अडवून ट्रॅक्टरच्या चालकाला धमकावून त्याच्याकडे एक बंद पॅकेट देण्यात आले व त्याला हे बंद पाकिट कारखान्यातील अधिकाऱ्याकडे देण्याचे सांगण्यात आले. संबंधित ट्रॅक्टर ड्रायव्हरने कारखान्यावर गेल्यानंतर हा बंद लिफाफा एका अधिकाऱ्याकडे सुपूर्त केला. हे बंद पाकिट उघडल्यानंतर त्यामध्ये एक 100ची नोट व एका कागदावर केशव सावंत, धनू सावंत, तुमचा पण संतोष देशमुख मस्साजोग केला जाईल असा मजकूर लिहून एक प्रकारे हत्याकांड करण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी ढोकी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यापूर्वीही सोनारी येथील धनंजय सावंत यांच्या बंगल्यावर मध्यरात्री काही इसमांकडून बंदुकीच्या गोळ्या झाडून धमकावण्याचा प्रयत्न झालेला आहे. या प्रकरणाचा अद्यापही पोलिसांनी छडा लावलेला नाही. आज मितीला राज्यभर मस्साजोग येथील देशमुख हत्याकांड गाजत असतानाच अशाच प्रकारे सावंत बंधूंचा देखील गेम केला जाईल असे पत्राद्वारे अज्ञातांनी धमकी दिली आहे. या धमकी पत्रामुळे धाराशिव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्याशी संपर्क साधून आम्ही प्रतिक्रिया घेतली. पाहुयात काय म्हणाले ते.
खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परांडे या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती 4 राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो. इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल 4च्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना, म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं. आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते. म्हणजे नेमकं हे कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, कालही नवीन आलेलं आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
तुम्ही काय आता या संबंधी मुख्यमंत्र्यांची किंवा गृहमंत्र्यांची भेट घेणार आहात का?
निश्चित मी येणाऱ्या या 2 दिवसामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब या दोघांचीही भेट घेणार आहे आणि याच्यावरती सविस्तर त्यांच्यापुढं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे ह्या सगळा घटनाक्रम झाला आणि प्रत्येक गोष्टी हा फक्त FIR फाडला म्हणजे होतं का असं नाही आहे, याच्यावरती कुठलीही ॲक्शन झालेली नाही.